तुमचं?
जय भीम. मी संदीप वसंत खरात, vanchit बहुजन आघाडी, ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष. एक माधवीताईंसाठी एक छोटासा एक कडवं गातो. लढणे आहे समतेची लढाई, ही लढाई संपणारी नाही. भीमाने या लढाईच्या पायी सारे जीवन खर्चिले या ठाई. तुम्ही आता उतरा या मैदानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी, प्रत्येकाने बना स्वाभिमानी. जय भीम. मावळ लोकसभेच्या सर्व मतदारांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपल्या माधवीताई जोशी यांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.